हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम गुरुवारच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. आजचा वार गुरुवार असल्यामुळे नाही का आज भरपूर कामं होती. देवपूजा, परत भरपूर अशी कामं होती, म्हणजे जी करायची होती, कपडे भांडे वगैरे ते सर्व मला हातानेच करावं लागतं. शिवाय दोन मुलांना सांभाळावं लागतं. आणि इथं सर्वप्रथम मी नाही का आज लोणी काढून घेतलेली आहे. तूप बनवायचं आहे. 10 ते 12 दिवसाची साई ठेवलेली होती एकत्र जमवून. इथे काय झालं काय माहिती, जो फ्रंटचा कॅमेरा आहे ना त्याला काहीतरी चिटकलं होतं बहुतेक नाही का, संध्याकाळी चिवला चारताना काहीतरी लागलेलं होतं, त्याच्यामुळे मग ते धुसळ धुसळ झालेलं आहे. स्वच्छ क्लीन करून घेते, बघू चिटकलेलं आहे की त्याचं म्हणजे कॅमेरा खराब झालेला आहे हे आपल्याला कळेल. इथे मग सर्वप्रथम मी लोणी काढून घेतलेलं आहे आणि लोणी खरं सांगते आज खूप छान प्रमाणात लोणी निघालेलं आहे. मी मिक्सर बंद करून करून चालू करून बंद करून चालू करून असं फिरवून घेतलेलं आहे, तर लोणी भरपूर प्रमाणात निघालेलं आहे आणि खूप छान पण लोणी निघालेलं आहे. आणि निघालेल्या लोण्यामध्ये मी नाही का बर्फाचा खडा टाकलेला आहे, मोठा बर्फ वाटीत लावलेला तो टाकलेला आहे, त्याच्यामुळे लोणी कसं घट्टसर झालं आणि मला ते व्यवस्थित असं धुवून घेता आलं. 2 ते 3 वेळा मी धुतलेलं आहे त्याला. लोणी नाही का 2 ते 3 वेळा धुतल्यामुळे नाही का त्याचा जो खुमट वास येत असतो ना तो न येत नाही. त्याच्यामुळे लोणी व्यवस्थित धुतलं की मग तूप पण भरपूर दिवस टिकतं, म्हणजे त्याच्यामध्ये वास येत नाही. आणि तूप कडवताना नेहमी त्यात तुळशीचं पान नाही तर खाऊचं पान नाही तर इलायची टाकायची, त्याच्यामुळे काय होतं की तुपाला छान सुगंध येतो आणि तूप भरपूर दिवस पण टिकतं. इथे बघा मी गॅस ऑन केलेला आहे आणि 2 ते 3 वेळा लोणी धुतल्यानंतर मी ते कढायला ठेवलेलं आहे. इथे जवळपास बघा लोणी कडतच आलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तुळशीची पानं टाकलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. मी लोणी तुपाचा आपला व्हिडिओ आहे, एक व्हिडिओ आहे आपल्या चॅनेलवर, तुम्ही जाऊन बघू शकतात तो व्हिडिओ. खूप डिटेलमध्ये माहिती आहे, इथे डिटेलमध्ये दाखवलेलं नाही आहे, म्हणजे थोडं थोडं दाखवलेलं आहे मध्ये मध्ये. इथे बघा ऑलमोस्ट आपलं तूप कडतच आलेलं आहे, पाहू शकतात तुम्ही. तूप बघा किती प्रमाणात आहे, जेवढं आपलं लोणी होतं तेवढंच तूप पण निघालेलं आहे आणि एकदम छान निघालेलं आहे. आणि ते तूप गार झाल्यानंतर मी पाहिलं की एकदम रवाळ रवाळ झालेलं आहे आणि छान सुगंध पण येत होता. हे बघा तूप जवळपास कडत आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, कडकड कडकड आवाज जोपर्यंत येत नाही ना, म्हणजे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आपला गॅस बंद करायचा नाही. कडकड कड आवाज हा बंद झाला, त्यातले बबल्स बंद झाले की समजायचं की आपलं तूप झालेलं आहे. मग काय करायचं, त्यावर थंड पाण्याचा शिपका मारून घ्यायचा. मी तुम्हाला तेच दाखवते की मी थंड पाण्याचा शिपका पण मारलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. बघा मी थंड पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे काय झालं की गडगड कडकड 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 आवाज झालेला आहे. आणि हे पाहू शकतात किती प्रमाणात तूप निघालेलं आहे. आणि अगदी ती छोटी वाटी नसते का एकदम छोटी, ते त्यात बेरी निघालेली आहे, ती बेरी पण यूज करायचं आहे आपल्याला.
अगर यूज करता आली तर मी ती यूज करणार आहे, नाहीतर नाही करणार. इथे मी काय करते, स्वामींचा अभिषेक करते. त्याच्यासाठी मी वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे. हे गाईचं दूध आहे. इथं आमच्या इथं गावरान दूध गाईचं भेटतं. गावरान म्हणजे गाईचं दूध ताजं ताजं भेटतं आणि त्याच्यामध्येच मी दही घालून घेतलेलं आहे. आता ही मधाची बाटली आहे, मध घालून घेते आणि साखर आणि तूप असं पंचामृत करणार आहे. आणि साधं सिंपलच पूजा मांडणार आहे, कारण की आज मला फुलं आणायला जाता आली नाही बाजारात तिथे, म्हणजे इथे फुलवाल्याकडे वगैरे. त्याच्यामुळे मी जेवढे अवेलेबल आहेत फुलं ना तेवढ्याच फुलांमध्ये फुलं ठेवणार आहे आज. नंतर बघू पुढच्या गुरुवारी वगैरे वेळ भेटली तर. इथे बघा मी तूप टाकते, ते तुम्हाला दाखवते. तूप हे घरचंच आहे माझं, तेच तूप यूज करते मी. दिव्यांमध्ये वगैरे पण यूज करते. तुळशीला तुपाचा दिवा असतो. आता इथे बघा मी स्वामींचा अभिषेक करणार आहे. साधं सिंपल पद्धतीनेच करणार आहे, जास्त तामझाम करणार नाही आहे, कारण की भरपूर कामं पण होती. स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, मुलांना खाऊ घालायचं होतं, पुस्तक वाचायचं होतं. इथं त्याच्या म्हणलं की थोडंसं अभिषेक वगैरे करून घ्यावा, पूजा वगैरे मांडून घ्यावा. देवपूजा झालेली आहे माझी, फक्त देवाला दिवाला प्रज्वलित करायचा होता. देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे. इथे बघा मी स्वामींचा अभिषेक करते. आज सर्वप्रथम ताटाला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, अक्षदा टाकलेल्या आहेत. आता स्वामींना अभिषेक करून घेते. आधी पाणी, नंतर जे आपण पंचामृत तयार केलेलं आहे ना तेच पंचामृत. इथं आपण नाही का अभिषेक करत असताना मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत मनातल्या मनात जाप करतच अभिषेक करायचा असतो. कुठलीही पूजा असो काहीही असो, मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणूनच हे करायचं. नंतर अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची. हे पहा मी पटापट करून घेतलेला आहे अभिषेक पण. मी अभिषेकाला पण जास्त वेळ लावलेला नाही, एकत्रच वस्तू मिक्स केल्या होत्या, त्यामुळे काय होतं की आपला अभिषेक पण पटकन होतो, उरकतो. आता इथे मी पूजा वगैरे सर्व मांडून घेणार आहे. तुम्हाला भेटते नंतर थोड्या वेळानंतर. हे पहा स्वच्छ धुवून घेतलेली आहे मूर्ती. आता स्वच्छ रुमालाने मी पुसून घेते. माझ्याकडे देवाचा रुमाल आहे स्वच्छ, त्याने पुसून घेणार आहे. आता इथे बघा स्वामीची कशी मस्ती चालू आहे. स्वामीची चिऊची मस्ती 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 चालू आहे एकदम. बघा बघा सगळे कपडे बिपडे काढून आणलेत. हाय कर हाय कर हाय कर, पटकन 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 इकडे इकडे इकडे, हाय कर हाय कर हाय कर. बॅड बॉय म्हणतात बघ तसं केल्यावर. हाय कर हाय कर सगळ्या मावशांना. हॅलो श्री स्वामी समर्थ कर दोन्ही हात जोडून. हो हे गुड बाबू आहे. ती झाली आज येडी झाली, येडी येडी झाली ना दीदी आपली आज. हो ये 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 दादा इकडे ये. केस विसरले नाहीत, केस धुवून वाळवायचे होते. आज गुरुवार असल्यामुळे केस धुतले नाहीत, वाळायचे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला दिसतात आंगळे पांगळे.
बघा त्यांचा खेळ चालू आहे, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. ए हाय कर पटकन, ते बघायला बघतो. हाय कर, हाय कर पटकन. हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दोन्ही हात जोडून, दोन्ही हात जोडून. का ग, का ना, तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे, काय पाहिजे माझ्या बाईला? आज हट्टाला पेटलेले. ओ सगळं कामं आवरून वगैरे 12:30 होऊन गेलेत, 1 वाजायचे जवळपास. आता कुकर लावलेलं आहे मुलांचं, तूप काढलं. आज तूप छान खूप निघालेलं आहे. Bye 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 bye, चिव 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 चिव. हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असायलाच हवेत. आत्ता आवरलेले आहेत माझ्या घरातले कामं. तुम्हाला टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, हे पाहू शकतात. 1 वाजून गेलेला आहे, 1:30 वाजून गेलेला आहे.
कावळ्याला पण नाही का मुलांच्या बिस्किटाची सवय लागलेली आहे. त्याला बिस्किटच आवडतात.
म्हणजे 12:30 होऊन गेलेले आहेत, 1 वाजायचे आहेत जवळपास.
तर त्याला भूक लागली की तो काव काव येऊ करतो. त्याला दुसऱ्या वस्तू ठेवल्यावर तो खात नाही.
कामं झालेले आहेत आता घरातले.
त्याला मी शेव ठेवलं होतं तर त्याने आज शेव खाल्लं नाही.
ते बघा घर कसं केलेलं आहे परत रिटर्न.
त्याला बिस्किटं पाहिजे होती, त्याला बिस्किटासाठी काव काव करत होता. पण आज बिस्किटं पुडा ओपन केला नव्हता, त्याच्यामुळं मग तो ठेवलंच नाही.
काय झालं शिव?
बघू आता संध्याकाळी मुलं खातील ना तेव्हा उरलेले मग 1-2 ठेवीन त्यांना. त्याला पण बिस्किटाची सवय झालेली आहे कावळ्याला पण. त्याला बी बिस्किटच आवडू लागलेत मुलांसारखं.
काव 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 काव
कावळ्याला पण चव कळायला लागली, काय खायचं काय नाही. मस्त.
काव काव
माणसांना तर कळतंच, पण पक्ष्यांना पण कळायला लागली चव आजकाल बिस्किटांची वगैरे. त्यांना पण बिस्किटच पाहिजे, टेस्टी टेस्टी फूड पाहिजे त्याला पण. त्याला मी भाकरी ठेवली होती तर त्याने अर्धी भाकरी खाली टाकून दिली आणि अर्धी भाकर खाऊन गेली.
काव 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 काव.
आणि त्याला आता बिस्किट पाहिजे, नखरे करतोय तो पण.
तेव्हा आलं काव काव.
स्वामी काय करतो की वर कावळा वगैरे दिसला ना, आला ना, किंवा मी आला आला आलं आलं करतो.
ये घरी, ये इथं वर.
आणि चिव काय करते, घाबरायला लागते आणि रडायला लागते.
काव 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 काव
हा फरक आहे दोघांमध्ये.
काव
खूप म्हणजे असं हे करते. हे बघा कावळा एकदम असं जवळून कॅप्चर करायचा प्रयत्न केलेला आहे, पण तो आलेला नाही व्यवस्थित, कारण की चिवला घेतलेलं होतं ना एका हातात, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित कॅप्चर झालेलं नाही आहे.
काव काव. ये इकडे जाता जाता इकडे ये, तुला बघून येणार ते खाली.
चिव रडत होती घाबरून कावळ्याला.
चू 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 चू.
कावळा आला म्हणून चिव रडते बघा. वर तिथे कावळा बसलेला आहे, तिला भीती वाटते, त्याच्यामुळे ती मला रडते बघून.